नमस्कार, मी कामिनी. आरोग्यनीतीतर्फे आयोजित रानभाज्याची स्पर्धा यात मी सहभाग घेतला असून आज आपण टाकळा याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. टाकळा ही एक रानभाजी आहे, तर त्याच्याबद्दल माहिती आणि ती कशी बनवतात हे आपण बघणार आहोत. तर आपल्याला लागणार आहे टाकळ्याची भाजी करण्याकरता टाकळा. टाकळा बघा हा असा असतो, तो तुम्हाला सहज कुठेही उपलब्ध होऊ शकतो. कोकणात तर टाकळा सर्रास मिळतो. आणि टाकळ्याचे फायदे म्हणजे काय, कॅल्शियम त्याच्यामध्ये जास्त आहे, शिवाय वातासाठी तो देखील तो चांगला आहे. तर टाकळ्याची ही जी अशी पानं आहेत ती आपल्याला अशी तोडून घ्यायची आहेत आणि सगळी पानं तोडून झाल्याच्या नंतर ती आपण स्वच्छ धुवून कापून घेणार आहोत. बरं, टाकळ्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य काय आहे? 3 ते 4 मिरच्या, 4 ते 5 पाकळ्या लसूण, ओला नारळाचा किस लागणार आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ आणि तेल एवढं लागणार आहे. आता आपण ही टाकळ्याची भाजी चिरून घेत आहोत. टाकळ्याला त्यानंतर आपल्याला 2-3 मीडियम साईजचे कांदे ते देखील लागणार आहेत, ते आपण बारीक चिरून घेणार आहोत. चूल पेटलेली आपली, कढई आपण ठेवली आहे, कढई तापू देत. हे बघा, हे अशी बारीक चिरून घेतलेली आहे. मीडियम साईजचे 2-3 कांदे चिरून घेतलेले आहेत. कढई आपली तापलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2-3 चमचे मोठे तेल टाकणार आहोत. आपलं तेल तापतंय तोपर्यंत आपण लसूण बारीक करून घेऊया. चुलीवरच्या भाजीला की नाही एक अशी चव एक वेगळीच येते. तेल तापलेलं आहे, आता आपण त्याच्यात लसूण टाकतो. लसूण थोडा परतून घेऊया.
त्याच्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत मिरची. मिरची व्यवस्थित भाजून घ्या. टाकळाच्या व्यतिरिक्त आपल्याकडे रानभाज्या भरपूर येत असतात. पावसाळ्याच्या दरम्यान या रानभाज्या येतात. आपला आळू आहे, त्याच्यामध्ये कुरडू आहे, भारंगी आहे, अशा वेगवेगळ्या भाज्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या भाज्यांचे वेगवेगळ्या महत्त्व पण आहे. मिरची चांगली भाजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकतोय. कांदा असा छान परतवून घ्यायचा आहे गुलाबी होईपर्यंत. मातीच्या भांड्यात केल्यामुळे त्याची एक विशिष्ट चव त्या भाजीत उतरते. जणू आपल्याला ही निसर्गाने दिलेली देणगीच आहे सगळ्या रानभाज्या म्हणजे, कारण ह्या पावसाळ्यातच मिळतात फक्त. कांदा आपण हलका गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, तो हलका गुलाबी झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा कापलेला टाकळा टाकणार आहोत. आणि चवीनुसार मीठ. असं छान परतून घेतल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती एक 5 मिनिटं झाकण ठेवणार आहोत.
आता हे एकदा परत एकदा परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा, खाली लागू दे नको म्हणून. आणि परत त्याला एक 10 मिनटं शिजायला झाकण लावून ठेवून द्यायचं. आपली 10 मिनटं झालेली आहेत आणि बघा त्याच्यातलं सगळं पाणी गेलेलं आहे, भाजी पूर्णपणे सुकली. हे बघा, हे सगळं सुकलंय. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार ओल्या नारळाचा किस. ओल्या नारळाच्या किसामुळे एक त्याचं खूप असं छान त्याला चव येते आणि लहान मुलांना पण आवडू शकतं. लहान मुलांसाठी ही भाजी देखील औषधी आहे आणि आम्हा कोकणकरांना तर ओल्या नारळाचा किस हा पालेभाज्यांना लागतोच, त्याच्याशिवाय आमची भाजीच अपूर्ण आहे. एक 2 मिनिटं अजून आपण त्याला वाफ देणार आहोत. आता आपली वाफ देऊन झालेली आहे आणि बघा आपली भाजी रेडी आहे. सुंदर अशी चवीला पण चांगली लागते. आणि आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे आणि त्याच्यासोबत नाचणीची भाकरी खूप अप्रतिम लागते. नक्की करून बघा. Thank you.